नाशिक जिल्ह्यातील कट्टर राजकीय विरोधक म्हणून ओळखले जाणारे जे पी गावित आणि नरहरी शिरवाळ यांच्या पहिल्याच पिढीची अभूतपूर्व युती महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या सार्वत्रिक निवडणुकीत निर्णायक ठरली आहे मंत्री नरहरी झिरवाळ यांचे पुत्र गोकूर झिरवाळ आणि माजी आमदार जे पी गावित यांचे पुत्र इंद्रजित गावित यांनी राज्य संचालक मंडळाच्या निवडणुकीत विजय मिळवलाय दोघेही एकाच पॅनलवरून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, पैनल दे होते। या पॅनलमध्ये एकूण सहा उमेदवार होते पंधरा वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर झालेल्या या सार्वत्रिक निवडणुकीत नाशिक जिल्ह्यातील संचालक पदासाठी गोकुळ झिरवळ आणि इंद्रजीत गावित यांनी बाजी मारली असून आदिवासी विकास महामंडळातील आगामी घडामोडींवर या विजयाचा प्रभाव जाणवणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे श्री जोले साहेब विजय विलास गवळी इंद्रजी भाऊ गावित तसेच मनोहर आनंदराव चौधरी मी आम्ही सगळे सहा लोक त्या ठिकाणी निघण्यात होतो निवडणूक चांगल्या रीतीने खेळीमिळीत त्या ठिकाणी पार पडली कुठल्याही प्रकारचं निवडणुकीला गालबोट त्या ठिकाणी लागलं नाही मतदारांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं कौल आमच्या बाजूने आमच्या पॅनलला इंद्रजी भाऊच्या रिक्षा आणि माझ्या रोड लोलरला त्या ठिकाणी चांगल्या भरघोस मतांनी त्या ठिकाणी आम्हाला दोघांना विजय केलं मतदारांचा विश्वास त्या ठिकाणी संपादन करण्यात आम्ही यशस्वी ठरलो सोळा वर्षापूर्वी ह्या महामंडळाची निवडणूक त्या ठिकाणी झाली होती अनेक प्रतिनिधित्व या ठिकाणी करून गेले त्या महामंडळावर चांगल्या प्रकारचा महामंडळाचा विकास करण्यासाठी मागील गेलेल्या सर्वच उमेदवारांनी किंवा निवडून आलेल्या महामंडळासाठी अवरात्र त्या ठिकाणी प्रयत्न केलेत आम्ही पण या मतदारांचा कुठेही त्या ठिकाणी अविश्वास करणार नाही मतदारांचं मत त्या ठिकाणी सार्थकी लावल्याशिवाय राहणार नाही महामंडळाचा विकास साधत असताना इथल्या असलेल्या आदिवासी लाभार्थ्यांचा असेल किंवा त्या संस्थेत काम करणाऱ्या इतरही लाभार्थ्यांचा असेल ही संस्था असेल सर्वांचा त्या ठिकाणी उन्नतीसाठी नेहमी अवरात्र त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू आदिवासी विकास महामंडळाची निवडणूक पंधरा वर्षांनंतर या ठिकाणी झाले आणि आदिवासी शेतकऱ्यांच्या शेतमालाला महामंडळामार्फत योग्य भाव आणि खरेदी वेळेवर झाली पाहिजे याच्यासाठी आम्ही झिरवाळ साहेब आणि जे पी गावित साहेब गोकुळ भाऊ झिरवाळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी पॅनल तयार केलं आणि त्या पॅनलमध्ये आम्ही गोकुळ भाऊ झिरवाळ आणि मी इंद्रजीत गावित दोघंही आम्ही त्या पॅनलमध्ये राहिलो आणि सहकारामध्ये आम्ही या ठिकाणी सहकार विभागामधून विभाग आहे म्हणून या ठिकाणी दोघांनी पॅनल केलं आणि या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील आदिवासी मतदारांनी या ठिकाणी आम्हाला चांगल्या पद्धतीने मतदान केलेलं आहे आणि निवडून दिलेलं आहे ते त्याबद्दल त्यांचं पण आम्ही धन्यवाद देऊ आज महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मतदारांच्या प्रचंड आशीर्वादाने आम्ही गोपुळ जिरवाळ भरतसिंग दुधनाल दिलीप पटेकर इंद्रजित गावित आम्ही सर्व सहकारी चांगल्या मताने निवडून आलेलो आहे या ठिकाणी सर्व संस्था चेअरमन वाईस चेअरमन सर्व संचालक मंडळ सर्व मतदार सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी मनापासून परिश्रम घेतले त्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांना धन्यवाद देतो आणि निश्चितपणानं इथून पुढच्या काळामध्ये पुढील पाच वर्षासाठी या आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना मलाचा भाव असेल किंवा अनेक सोयी सुविधांचा विषय असेल त्यासाठी आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी कार्यरत राहू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो धन्यवाद